मंडळी, जय जवान जय किसान. कातर खटावच्या मैदानात आलेलो आहे. आज सर्वात प्रथम आषाढी वारी, रामकृष्ण हरी. अ, आषाढी एकादशीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आणि निमित्त आहे विठ्ठल केसरी. आपण कातर खटावच्या मैदानावरती आहे. सर्वात प्रथम कोण कोण आलंय व्हिडिओ आपण चालू करण्यापूर्वी आपल्या बरोबर आयोजक आहेत आणि त्याचबरोबर बघू शकताय बैलगाडी क्षेत्रात अ, माणसाचं नाव एवढं झालेलं असतंय की माणूस गेला तरी मैदानात अजून बॅनर लागतात. आज अ, वैभव शेठ काय सांगचाल की सर जाऊन आता साधारण वर्ष होऊन गेलेलं आहे, तरी पण हा बॅनर तुम्ही आज मैदानात लावलेला आहे.
विठ्ठल केसरी मैदान ज्या ज्या वर्षी होईल त्या त्या वर्षी सरांचा बॅनर लागेल का तर लागेल. त्या पाठीमागचं कारण आहे की कारण आहे की गावाचं असणार प्रेम. म्हणजे आमच्या गावातले सगळ्याच तरुण अ, पोरांचं सरांवर प्रेम होतं, पण त्यातल्या त्यात सुशील तरटे आमचे मित्र आहेत, त्यांनी मानसच केलाय की जोपर्यंत विठ्ठल केसरी मैदान आहे तोपर्यंत सरांचा बॅनर हा दरवर्षी एकही वर्ष चुकणार नाही, दरवर्षी सरांचा बॅनर मैदानात लागेल.
आणि अ, त्याचबरोबर आता बकासूर आणि सर्जाचा फोटो आहे का, आज पाहणार आहे का नाही?
आता चर्चा तर तशीच आहे की बकासुर आणि सर्जाच पळणार आहेत, परंतु ऍक्च्युली पायरा शक्यतो कोण सांगत नाही. परंतु आता अं, विठ्ठलालाच माहित नक्की ही जोडी जर डबल पळणार तर.
कुठल्या विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल
नाही, आता विठ्ठल नाना म्हणजे आता ते सरांचं विठ्ठल तसा म्हणजे अं, बुच्चेच विठ्ठल नाना होते, परंतु आम्हाला तरी असं चर्चेतनं कळतंय की पुन्हा सर्जा आणि बकासूर ही जोडी पळणार आहे. पण जर ही खरंच जोडी ही जर पळाली तर आमची बी पांडुरंगाला अं, म्हणजे ही राहील की तेव्हा ही जोडी अं, ही जोडी डबल पळावी. आणि जरी सर नसले तरी सरांनी जिथं कुठं सर असतील तिथं सरांना असं वाटावं की मी नसलो तरी सुद्धा ही जोडी आज आज- अजून अजरामर म्हणूनच आहे आणि अशी जोडी पळावी.
अ, मित्रांनो बघा तुम्ही आजच्या कातर खटावच्या मैदानावरती आलो, मैदानात आलाय बॅनर. आपण व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी अ, सुरुवातीलाच दाखवलं तुम्हाला. आणि आपण आता बैल कुठली कुठली आलेत हे दाखवण्याचा प्रयत्न करूया. थोडंसं झूम करून दाखवा. पहिलाच बैल इकडे मैदानात आलाय, हरण्या तीनशे एक. अखंड महाराष्ट्र ज्या बैलानं गाजवला होता तो बैल हरण्या अ, फाटी दाखवण्यासाठी आलेला आहे. आणि आपण आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया की नक्की कोण कोण आलं किंवा काय, हे संपूर्ण आपण व्हिडिओमध्ये बघूया. आज सगळी टॉपची बैल या ठिकाणी येणार आहेत, कारण मैदान बी तेवढ्या तोलामोलाचं असतंय. गेल्या वर्षी एकदम सुंदर मैदान भरलेलं होतं आणि यंदाही त्याच त्याच्यापेक्षाही सुंदर मैदान भरणार आहे. एक अ, पावसाळ्यातलं जबरदस्त असं मैदान विठ्ठल केसरी. परत एकदा रामकृष्ण हरी. दहशत दरारा स्वतःच्या पळाच्या जोरावरती करणारा तीनशे एक मोरदरी. मित्रांनो बैल आलाय कुठनं बघा, पुणे जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्याच्या एका टोकाहून बैल या ठिकाणी आलेला आहे.
कुठला बैल आहे? वडूजकरांचा माऊली. मोठा झालाय आता, ओळखणं झालाय. आदत मध्ये धुमाकूळ घालणारा वडूजकरांचा माऊली. या अं, बैलाबरोबर ड्रायव्हर आले ते सुद्धा दाखवूया. अनिकेत ड्रायव्हर भुईंज अं, हे पण मैदानात उपस्थित झालेले. अं, त्याचबरोबर आणखीन वासरं येते, ती बैल येते, ती तुला- तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. कुठला आहे बैल? नाव? बारूद. पाठीमागं नामवंत ड्रायव्हर आहेत, नाव सांगायची गरज नाही. हिंद केसरी पेडगाव हिंद केसरीचा साज मैदानात आला. बंडानाना वाडेकर.